एखाद्या स्त्रीमध्ये गर्भधारणेसाठी रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, हे ती कसं ओळखू शकते? तिच्या शरीरात काही बदल किंवा काही सिग्नल तिला अगोदरच कळतात का? म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये तर त्यावर उपाय आहेत, पण आधीच त्या स्त्रीला हे कळू शकतं का?
आहे. तू फारच चांगला प्रश्न विचारलास, कारण ना दुर्दैवाने अशी कुठलीही लक्षणं नाही आहेत की ती स्त्री सांगू शकेल की मला हा इम्युनॉलॉजिकल प्रॉब्लेम आहे.
हो. हं.
त्यामुळे हे आम्ही म्हणतो एकदम सायलेंटली चालू असतं.
हं.
तर म्हणून तिथे आमचा भाग का आम्ही म्हणतो लवकर करा, फार फार उशीर होत गेला तर तेवढा आणखी डॅमेज होत जातो.
हं.
तर लवकर करा हे, कारण अजिबात कळत नाही आणि सगळ्यांना क्लूलेस असतात की का होत नाही.
हं.
आता IVF केलंय आम्ही, एवढं एम्ब्रिओ तर बनलेत, पण IVFनी ट्रान्सफर केलं तरी प्रेग्नन्सी राहत नाही.
हं. हं. हं.
म्हणजे कारण तेव्हा कळतच नाही ना त्यांच्या डॉक्टरना कळतं ना त्यांना कळतं.
बरोबर.
हे ह्या स्पेशल टेस्टवरूनच कळू शकतं.
बरोबर. तरी पण आपण बघतो की कन्सीव्ह झाल्यानंतर काही सप्लिमेंट्स किंवा एक D3 असेल किंवा काही टेस्ट असतील, ते शरीरामध्ये त्याचे इन्फेक्शन होऊ नये किंवा एक आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहावी यासाठी डॉक्टर त्या पेशंटला काही टॅबलेट्स देतात की पुढचे काही महिने तुम्हाला हे घ्यायचं आहे.
राईट.
हे सगळं घेऊन सुद्धा कुठेतरी शरीराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये हे इन्फेक्शन असू शकतं का? आणि मग पेशंट तुम्हाला असं विचारतात का की कसं बरं माझी रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, मी तर औषधं घेत होती, मी तर सप्लिमेंट घेत होती. मग त्या भलेही त्या कॅप्सूल असतील किंवा दुधामध्ये एखादी पावडर टाकून असेल, आपण अनेक जाहिराती बघतो की 40शीत किंवा 30शीत आल्यानंतर तुम्ही ही ही पावडर घ्या, तुमची इम्युन सिस्टीम वाढेल, इम्युन बूस्टर आहेत हे सगळं.
बूस्टर आहे.
मग मला हा प्रश्न आहे की इतकं सगळं असून सुद्धा हे आपल्या शरीरात ही लपलेली गोष्ट आहे, हे आपल्याला कशी कळत नाही?
तर तू खूप चांगला प्रश्न विचारलास, कारण ना दुर्दैवाने असं कुठली सिग्नल नाही किंवा साईन नाही की आपल्याला कळू शकतं की आपल्या इम्युन टॉलरन्स किंवा म्हणजे जो बाळाला वाचवण्याची जी शक्ती असते ती कमी असते. कारण कसं असतं ना की रोगप्रतिकार प्रणालीचे दोन भाग असतात. एक म्हणजे इम्युन रेझिस्टन्स असतो आणि एक म्हणजे इम्युन टॉलरन्स असतो. तो इम्युन रेझिस्टन्स म्हणजे आपली कपॅसिटी इन्फेक्शनला फाईट करण्यासाठी, पण जो इम्युन टॉलरन्स असतो तो गर्भाला प्रोटेक्ट करण्यासाठी. त्यामुळे असं कधीही कुणाला कळत नाही, फक्त कळू शकतं की हा माझी इम्युनिटी स्ट्रॉंग नाही आहे म्हणून मला इन्फेक्शन होत आहे. पण इम्युन टॉलरन्स हे दुर्दैवाने असं काही की सिग्नल नाही किंवा काही मला आजारपण होईल असंही नाही की मला आजारपण होतंय म्हणून मला हा प्रॉब्लेम असेल. तर तो एक भाग फार म्हणजे आम्ही म्हणतो की अजिबातच नाही आहे ह्याच्यात.
बरोबर. आणि निसर्गानेच स्त्रीला तिच्या शरीरामध्ये इतक्या काही गोष्टी दिल्या आहेत की जेव्हा कन्सीव्ह करतं तेव्हा तिचं शरीर सुद्धा त्या बाळाला प्रोटेक्ट करत असतं आणि 9 महिने त्या बाळाची संपूर्ण जबाबदारी त्या शरीराची असते, आईचीही तर असतेच, पण शरीरातून सुद्धा असे अनेक घटक आहेत की ते बाळ अगदी व्यवस्थित 9 महिने त्या स्त्रीच्या गर्भात राहावं.
करत असतं. असतेच.
पण जेव्हा एखाद्या स्त्रीच्या बाबतीत हे घडत नाही, वारंवार मिसकॅरेज होतं, तेव्हा आपलं स्वतःचंच शरीर आपल्या स्वतःच्या बाळाला नाकारतं. या मागे नेमकी काय कारणं असू शकतात?
आपलं बाळाला नाकारतं ह्याच्या मागे बरीच कारणं असतात. जसं एक म्हणजे जेनेटिक, अनुवंशिक कारणं असू शकतात. काही गर्भपिशवीशी रिलेटेड असतात, काही फायब्रॉइड असतात, काही कुणाला इतर काही आजारपण असतं, एन्डोमेट्रिओसिस असतं, काही स्पर्म फॅक्टर असतो, स्पर्ममध्ये पण प्रॉब्लेम असू शकतो आणि त्याच्यामुळे सुद्धा प्रेग्नन्सी राहिली तरी ती रिजेक्ट होऊ शकते. नेक्स्ट असतं काही हॉर्मोनल, म्हणजे थायरॉइड वाढलं, प्रोलॅक्टिन वाढलं तर त्याच्यामुळे सुद्धा प्रेग्नन्सी लॉस होऊ शकतो. कधी इन्फेक्शन झाले तर ते त्याच्यामुळे सुद्धा आता कुठलाही व्हायरल इन्फेक्शन गर्भाला झाला की गर्भ नाही वाढू शकत कधी कधी. किंवा कधी कधी आपण म्हणतो डायबिटीस असतो आईला, हाय ब्लड प्रेशर, म्हणजे हल्ली खूप कॉमन झाले लहान वयात पण असणं, तर ते कंट्रोल नसेल तरी पण वारंवार गर्भपात होऊ शकतो. आणि हा जो आमचा भाग आहे इम्युनॉलॉजिकल, हा फारच म्हणजे 50% लोकांमध्ये हे असतात आणि 50% लोकांमध्ये काहीही कारण मिळत नाही, पण ते काहीही कारण मिळत आहे ते कारण असतं इम्युनॉलॉजिकल. आणि म्हणून आमचा हा हेतू आहे की लोकांना जितक्या लोकांपर्यंत कळ की ते 50% कॉज आहे. It is not only की इतर कॉजेस तुम्ही आपल्याला साधारण सगळ्यांना माहिती असतात, पण 50% रिझन आहे त्याच्यात, तर ते लवकर तुम्ही शोधा आणि लवकर ट्रीटमेंट घ्या.